नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या आजच्या भन्नाट एपिसोडबद्दल. आजचा भाग एकदम इमोशनल आणि थरथराक होता. चला तर आजच्या भागाला सुरुवात करूया. रम्या फोनवर कोणाला तरी बोलत असते. आशीर्वाद बंगल्यापाशी आलात का? गेट उघडून आत या. तेवढ्यात तिथे तो मुलगा येतो. त्याचं नाव समीर असतं. तो म्हणतो, हा बोला ना. मग रम्या त्याच्या हातात एक पाकिट देते. समीर म्हणतो, हे काय आहे? रम्या म्हणते, अहो हे पेनड्राईव्ह आहे, मी म्हणाले होते ना मला डाटा हवा यातला. मग समीर म्हणतो, हो हो. आणि तो पाकिट उघडून बघतो तर तर रम्या म्हणते, इथे कशाला, तुमच्या शॉपमध्ये जाऊन बघा ना. मग समीर म्हणतो, बघितलं नाही तर कळणार कसं मॅडम, एक मिनिट मी बघतो. तो ते पाकिट उघडतो तर त्यात तेच तुटलेलं पेनड्राईव्ह असतं जे मालिनीने फेकून दिलेलं असतं. तो बघून समीर म्हणतो, हे काय, याचे तर तुकडे झाले आहेत. रम्या, हो मी म्हणाले होते ना तुम्हाला फोनवर, तसं सांगितलं होतं फोनवर की अशी अवस्था आहे आणि तुम्ही म्हणाला होता त्यातला डेटा काढून दे देतो. आणि त्याला रम्या अर्जुनला विचारते की देऊ शकाल ना नक्की? तर समीर म्हणतो, हो मी प्रयत्न करेन असं म्हणालो होतो, पण हे पेनड्राईव्ह पाक चपटं झालं आहे आणि यातून डेटा काढणं म्हणजे एक चमत्कार करण्यासारखं आहे. मग रम्या म्हणते, अहो मग करा काहीतरी चमत्कार आणि हे बघा पैशाची तुम्ही अजिबात काळजी करू नका, तुम्ही म्हणाल तेवढे पैसे मी तुम्हाला देईल, फक्त मला यातला डाटा लवकरात लवकर काढून द्या. आणि समीर तिथून जातो. रम्या खुश झालेली असते आणि घरात येत असते. तेवढ्यात तिथे नंदिनी येते आणि नंदिनीला पाहून रम्या शॉक होते.